Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदार यांच्यामार्फत बातमी मिळाली की संदीप शंकर वळवी, राहणार डोकारे, तालुका नवापूर यांनी विदेशी दारू व बियर ही गुजरात राज्यात चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने त्यांचे राहत्या घराजवळ मोकळ्या जागेत सार्वजनिक जागी दोन वाहनांमध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर साठवणूक केली आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने नवापूर पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील डोकारे गावात संदीप शंकर वळवी यांचे राहते घराजवळ मोकळ्या जागेतील उभी असलेली एक टोयोटो इनोव्हा कंपनीची पांढऱ्या रंगाची विना नंबर प्लेट असलेली मोटार गाडी व एक महिंद्रा बोलेरो कंपनीची पांढऱ्या रंगाची मोटार गाडी क्रमांक एम एच झिरो सहा बी जी पन्नास सत्त्याण्णव यावर छापा टाकून कायदेशीर कारवाई केली असता सदर दोन्ही मोटार गाडींमध्ये सुमारे सात लाख शेहेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये किमतीची विदेशी दारू व बियर तसेच पंधरा लाख रुपये किमतीचे वर नमूद दोन्ही वाहने, पाच हजार रुपये किमतीचा एक अँड्रॉइड मोबाईल फोन असा एकूण बावीस लाख एक्कावन्न हजार दोनशे ब्याण्णव रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल हा मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल हा गुन्ह्याच्या तपासकामी दोन पंचांच्या समक्ष जागीच जप्त करण्यात आला. सदर घटनेबाबत पोलीस शिपाई सातशे सत्त्याण्णव समाधान शिवाजी केंद्रे, नेमणूक नवापूर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेपन्न दोन हजार चोवीस, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट त्र्याऐंशी शहाऐंशी एकशे आठ अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. सदरची कारवाई श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार, निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार भाग नंदुरबार यांच्या मार्गदर्शनानुसार नवापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दिनेश कुमार, सुभाषचंद्र वसुले, अमोल जाधव, पोलीस शिपाई रमेश पावरा, गजानन रामटेके, दीपक पाटील, किशोर वळवी, समाधान केंद्रे यांच्या पथकाने केली आहे.